Hello friends, Ritika food कॉर्नरमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर फ्रेंड्स, जेवताना वेगवेगळी chutney ताटामध्ये असेल तर जेवणाची चव अजूनच वाढते. तर त्यासाठी आज मी तुम्हाला dodkyachi chutney बनवून दाखवणार आहे आणि अशी झणझणीत चमचमीत chutney खाताना तुम्हाला नक्कीच आवडेल. तर सुरुवात करूया आजच्या recipe ला. तर फ्रेंड्स, इथे मी एक मोठ्या आकाराचा कोवळा दोडका घेतलेला आहे. तर दोडक्याच्या शिरा काढायची गरज नाही, हवे असल्यास थोडासा शिरांचा सुकलेला जो भाग असतो ना तो काढून टाकू शकतो. दोडका स्वच्छ धुवून घेतला आहे. तर फ्रेंड्स, चटणीसाठी महत्त्वाची स्टेप म्हणजे दोडका कापायचा कसा. तर दोडक्याचे इथे दोन भाग करून घेतलेत. अशा प्रकारे दोडका उभा पकडायचा आणि विळीच्या पातीवर ठोकून बारीक चिरून घ्यायचा. तर दाखवल्याप्रमाणे दोडका चिरून घ्या. असे केल्याने चटणीची वेगळी व छान चव मिळते. खूप सोपी chutney आहे. यासाठी फक्त आपण छानपैकी फोडणी देणार आहोत आणि लागणार आहे लसूण व मिरची. तर दोन मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि हिरव्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. दोन्ही गोष्टी चांगल्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर फोडणी देऊन घेऊया. तर फ्रेंड्स, आता आपली दुसरी महत्त्वाची स्टेप म्हणजे फोडणी देणे. तर आता फोडणी देऊन घेऊया. तर यासाठी तेल तापले की एक छोटा चमचा जिरे आणि एक छोटा चमचा मोहरी घालून चांगली तडतडली की त्यानंतर आपल्याला लसूण आणि मिरची जे आपण कापून ठेवलेले आहे ते परतून घ्यायचे आहे. थोडासा कलर बदलला की त्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर फ्रेंड्स, यानंतर चिरलेला दोडका घालायचा व परतून घ्यायचा. दोडका थोडा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला 5 मिनिटे त्यावर झाकण ठेवून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपला दोडका चांगला शिजतोच आहे आणि पाणी घालायची गरज नाही, झाकण ठेवल्यामुळे वाफेचे पाणी सुटते. तर थोडेसे परतून, म्हणजे आपण आता झाकण काढले आहे, आता थोडेसे परतून घेऊया. थोडे परतल्यानंतर आता मी इथे एक 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालत आहे. यामुळे एक छान चव लागेल. आणि एक 2 मिनिटे परतून आपली chutney तयार आहे. कुठेही कशाबरोबरही ही chutney आपण खाऊ शकतो. आणि ही अशी चमचमीत आणि झणझणीत chutney बनवूनच पहा, पुन्हा पुन्हा बनवाल. आता कशी वाटली chutney हे नक्की लिहा. स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया लवकरच नवीन recipe मध्ये. धन्यवाद.